I News.
केंद्र शासनाकडून कांदा निर्यात बंदी केल्याने दरात घसरण होऊन शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होत असून कांदा व्यापारी व निर्यातदार सुद्धा अडचणीत आहेत. गेल्या पंधरवाड्यात आवक कमी होती, मात्र गेल्या आठवड्यात राज्यभरात कांदा आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे मागणीच्या तुलनेत पुरवठा वाढत असल्याने कांदा निर्यात बंदी तातडीने मागे घेऊन निर्यात सुरू करावी, अशी मागणी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीने केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे केली आहे. केंद्रीय मंत्री गोयल यांना पाठविलेल्या पत्रात म्हटले आहे की, शासनाच्या वाणिज्य मंत्रालयाच्या विदेश व्यापार महासंचालनालयाच्या 7 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध अधिसूचनेनुसार 31 मार्च 2024 पर्यंत कुठलीही अवास्तव दरवाढ नसताना, ग्राहकांची ओरड नसताना चुकीच्या माहितीच्या आधारे केंद्राने अचानक निर्यात बंदी केली. परिणामी निर्यात बंदीमुळे सर्वच घटकांवर विपरीत परिणाम जाणवत आहे. राजस्थान, गुजरात, महाराष्ट्रात कांदा उत्पादनात मोठी वाढ झालेली आहे. त्यामुळे डिसेंबर व जानेवारी या महिन्यांमध्ये प्रचंड आवक असल्याने कांदा निर्यात करणे अत्यंत गरजेचे असल्याचे पत्रात नमूद केले असल्याचे बाजार समितीचे सभापती संजय सोनवणे यांनी आयन्यूजशी बोलताना सांगितले.
केंद्र शासनाने नुकतीच कांदा निर्यात बंदीची घोषणा केलेली आहे. त्याच्यामुळे कांद्याच्या दरात प्रचंड घसरण झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे. त्याच्यामुळे सर्व नाशिक जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने मी केंद्र शासनास विनंती करेन की ते कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवावी, अशी या शेतकऱ्यांच्या वतीने मी मागणी करीत आहे. आणि त्या संदर्भात सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये माननीय वाणिज्य मंत्री पियुषजी गोयल साहेब यांना त्या आशयाचं पत्र आम्ही पाठवलेलं आहे.
केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोषाचे वातावरण निर्माण झालेले आहे. वादळी पाऊस आणि गारपिटीमुळे अगोदरच आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदीबाबत पुनर्विचार करावा, अशी मागणी केंद्र व राज्य शासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर बाजार समितीचे सभापती संजय सोनवणे, उपसभापती संजय बिरारी, सचिव भास्कर तांबे यांच्यासह सर्व संचालकांच्या सह्या आहेत. लाल खरीप कांदा साठविण्यायोग्य नसल्याने शेतकऱ्यांना कांदा काढणीनंतर लगेच विक्री करण्याशिवाय कोणताही पर्याय नसतो. त्यामुळे दरवर्षी बाजार आवारांवर लाल खरीप कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक होते.
लवकरच बाजार आवारावर लेट खरीप रांगडा कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू होणार असल्याने डिसेंबर अखेर आवकेत अजून वाढ होण्याची शक्यता आहे.
I News.
रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना. 12 महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.